जंगली रमी, रम्मी सर्कल असे मोबाईल ॲप्लिकेशन्स म्हणजे डिजिटल पत्त्यांचा डाव. पूर्वी ऑफलाईन पद्धतीनं हा जुगार मोठ्या प्रमाणात खेळला जायचा, पण अलीकडच्या काळात याचंही स्वरूप पूर्णतः बदलून गेले. आता घरी बसून मोबाईलवरती पैसे लावत हा जुगार खेळता येतो. मोठमोठे सेलिब्रिटीज यांचं प्रमोशन करण्यासाठी जाहिराती सुद्धा करतायत. या ऑनलाईन जुगारात आतापर्यंत किती जण करोडपती झालेत हे काही सांगता येणार नाही, पण बहुतांश लोकांना या ऑनलाईन रमीच्या सवयीमुळे आर्थिक नुकसानच झालंय. यामुळे दिवसेंदिवस कित्येक तरुण कर्जाच्या विळख्यात सापडतात आणि पुढे हताश निराश होऊन त्यातून काही गंभीर घटना घडल्याचं आपण पाहिलंय. पण Dharashiv जिल्ह्यात या ऑनलाईन रमीच्या जुगारामुळे अख्खं कुटुंब जीवानिशी गेलंय. तीन वर्षांपूर्वी प्रेमविवाह झालेल्या लक्ष्मण जाधव या तरुणानं अगोदर आपली पत्नी आणि दोन वर्षाच्या मुलाला विष पाजलं आणि नंतर स्वतः गळफास घेत आयुष्य संपवलंय. ऑनलाईन रमीत मोठ्या प्रमाणात पैसे गेले, शेत गेलं, ज्या जागेत राहतो तो प्लॉटही गेला, तरीही ऑनलाईन रमीमुळे झालेलं कर्ज काही फिटलं नाही आणि त्यातूनच या तरुणानं हे टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा आता Dharashiv जिल्ह्यात रंगली. मन सुन्न करणाऱ्या या दुर्दैवी घटनेची सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. Dharashiv तालुक्यातील बावी गावात मारुती जाधव यांचं कुटुंब राहतं. त्यांना एकूण तीन मुलं, त्यापैकी लक्ष्मण जाधव हा त्यांचा सर्वात लहान मुलगा. लक्ष्मणचं मागील काही वर्षांपासून बावी गावातीलच तेजस्विनी नावाच्या तरुणीवरती प्रेम होतं. दोन्हीकडील कुटुंबाचा विरोध झुगारून लक्ष्मण आणि तेजस्विनी यांनी तीन वर्षांपूर्वी प्रेमविवाह केला. सुरुवातीला काही काळ दोन्हीकडील कुटुंब आपल्या मुलांवरती नाराज होते, पण नंतर परिस्थितीशी त्यांनी जुळवून घेतलं. कधीतरी थोड्याफार प्रमाणात बोलणं व्हायचं, मात्र लक्ष्मण या सगळ्या गोष्टींपासून दूर होता. त्याचं कुणाशीही संभाषण व्हायचं नाही. मागील वर्षभरापासून गावातच तो आपल्या प्लॉटवरती पत्र्याचं शेड ठोकून राहत होता. कुणाशीही बोलणं नाही, कुणाचा कुणाच्या कामात हस्तक्षेप नाही, त्यामुळे साहजिकच तो कुटुंबापासून वेगळं राहू लागला. चोवीस वर्षीय पत्नी तेजस्विनी आणि दोन वर्षाचा चिमुकला मुलगा शिवांश यांच्यासोबत तो आनंदी आयुष्य जगू लागला. नवरा बायकोमध्ये कधीही भांडण तंटा झाला नाही असं गावातील नातेवाईक सांगतात. वाटणीला आलेल्या थोड्याफार शेतजमिनीत तो काम करायचा, सोबत जेसीबी आणि ट्रॅक्टरवरती चालक म्हणूनही जायचा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवायचा. पण दुसरीकडे त्याला रम्मी या ऑनलाईन जुगाराचं चांगलंच व्यसन लागलं होतं. तासन तास मोबाईलवरती तो आपला वेळ घालवायचा. सुरुवातीला या जुगारात आकर्षित करण्यासाठी welcome bonus दिलं जातं, पण नंतर मात्र कधी कळतही नाही की आपले सगळे जवळचे पैसे संपलेत. गेलेले पैसे परत मिळवण्याचा दबाव असतो, त्यासाठी पुन्हा पैसे लावून हा जुगार खेळायचा असतो. कुणाकडून तरी हात उसने पैसे घ्यायचे किंवा कर्ज काढायचं, हे चक्र सारखं चालूच असतं. लक्ष्मण सोबत नेमकं हेच घडलं. कर्जाचा डोंगर वाढतच गेला, तसं टेन्शनही वाढत गेलं. यातून मुक्त होण्यासाठी वर्षभरापूर्वी त्याने त्याची पाऊण एकर शेतजमीन सुद्धा विकली, पण ऑनलाईन रमीचा नाद काही सुटला नाही. कर्ज पुन्हा वाढलं. पुढे पत्र्याचा शेड करून लक्ष्मण आपल्या कुटुंबासोबत ज्या जागेत राहत होता त्या प्लॉटचाही त्याने पंधरा दिवसांपूर्वी सौदा करून टाकला होता.
प्लॉट विकण्या अगोदर तेजस्विनीने गावातील तिच्या आई वडिलांना आणि लक्ष्मणने त्याच्या वडिलांना याची कल्पना दिलेली होती. पण दोघांच्याही कुटुंबाकडून सांगण्यात आलं की आयुष्य तुमचं आहे, तुम्ही जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ शकता. प्रेमविवाह झाल्यापासून लक्ष्मण कुटुंबापासून वेगळं राहू लागला होताच, पण त्याशिवाय ऑनलाईन जुगारात जवळचे पैसे गेले, शेत जमीन गेली, प्लॉटही गेला, तरीही कर्जबाजारीपणातून सुटका काही झाली नाही. आर्थिक परिस्थिती एवढी बिकट झाली होती की काही दिवसांपूर्वी तेजस्विनीच्या वडिलांनी तेजस्विनीला घरातील गॅस भरून आणण्यासाठी हजार रुपये दिले होते. वरतून कर्जाचा फास जिवंतपणी मरण यातना देत होता. त्यामुळे लक्ष्मण हा प्रचंड तणावात होता. अशातच सोमवारी सोळा जूनला सकाळी दहा वाजून गेले तरी पत्र्याच्या शेडचा दरवाजा अजून उघडला नव्हता. दोन वर्षाचा चिमुकला शिवांश रोज सकाळी उठला की शेजारच्या आजीकडे जायचा. तो आज आला नाही म्हणून त्या आजी अगोदर आवाज देतात, पण काहीच प्रतिसाद येत नसल्यामुळे त्या पत्र्याच्या शेडकडे जाऊन दरवाजा वाजवतात, तरीही आतमधून काहीही आवाज येत नाही. त्यामुळे घाबरून गेलेल्या आजी गावातील नातेवाईकांना कळवतात. शेजारी जमतात. कामावरती गेलेले तेजस्विनीचे वडील फोन केल्यावरती धावत पळत येतात, पण त्यांनाही काहीच प्रतिसाद मिळत नाही. दरवाजा आतून लॉक केलेला असतो. त्यानंतर पत्र्याच्या शेडचा काही भाग कापला जातो आणि आत डोकावून पाहिल्यानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तेजस्विनी आणि चिमुकला शिवांश पलंगावरती निश्चित पडलेले असतात, तर लक्ष्मण गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून येतो. गावातील सरपंच लागलीच या घटनेची माहिती Dharashiv ग्रामीण पोलीस स्टेशनला देतात. पोलीस निरीक्षक मारुती शेळके आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. पोलीस अधीक्षक रितू खोकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड यांनीही घटनास्थळाची पाहणी केली. तेव्हा घटनास्थळी दोन विषाच्या बाटल्या आढळून आल्या. त्यातील एक बाटली ही रिकामी झालेली होती, तर दुसरी ही सील बंद होती. पोलीस निरीक्षक मारुती शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री लक्ष्मण जाधव यांनी अगोदर आपल्या पत्नी आणि मुलाला विष पाजलं असेल आणि त्यानंतर लक्ष्मणने स्वतः गळफास लावून आत्महत्या केली. लक्ष्मण हा ऑनलाईन जुगाराच्या आहारी गेला होता. शेअर मार्केटमध्ये त्याचे आर्थिक नुकसान झाले होते. कर्जबाजारीपणामुळे शेतजमीन, प्लॉट विकल्याची ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. त्यामुळे प्राथमिक तपासात आर्थिक विवंचनेतून हा प्रकार घडल्याचा संशय आहे. या प्रकरणी Dharashiv ग्रामीण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. मृतदेह ताब्यात घेतलेले असून या घटनेचा सखोल तपास केला जाईल आणि इतर काही कारणं असतील तर त्याचाही शोध घेतला जाईल. दरम्यान या घटनेनंतर लक्ष्मण आणि तेजस्विनी यांच्या कुटुंबाशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलंय की मार्च महिन्यातच शिवांशचा वाढदिवस साजरा केला होता. त्यांचा आमच्याशी जास्त काही संपर्क नव्हता. त्यांनी कधीही कुठलीही अडचण आम्हाला सांगितली नाही, पण त्यांच्यात सगळं काही सुरळीत चालू होतं असं वाटत होतं. त्यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं याचं नक्की कारण माहिती नाहीये. लक्ष्मणला ऑनलाईन जुगाराचं व्यसन होतं, त्यातून तो कर्जबाजारी झाला अशी गावकऱ्यांमध्ये मोठी चर्चा आहे आणि त्यांच्याकडूनच आम्हाला सगळी माहिती कळते. आमची कुणाबद्दल काहीही तक्रार नसल्याचं दोन्ही कुटुंबाकडून सध्या सांगण्यात आलंय. मात्र या प्रकरणाच्या तपासात पुढे काय निष्पन्न होतं याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. दरम्यान या ऑनलाईन जुगाराच्या व्यसनानं एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा बळी घेतलाय. त्यामुळे आता जुगाराच्या दुष्परिणामांवरती पुन्हा एकदा गंभीर चर्चा सुरू झाली.
अशा जुगारांवरती बंदी घालण्यात यावी अशी मागणी सातत्यानं होताना दिसते. मात्र दुसरीकडे अशा गोष्टींचं दिवसेंदिवस सेलिब्रिटींकडून मोठं प्रमोशन चालू आहे. वेगवेगळ्या जाहिराती करून तरुणांना जुगार खेळण्यासाठी आकर्षित केलं जातं. अनेक जण यातून करोडपती झाल्याचं आमिष दाखवलं जातं. त्यामुळे ही समस्या अजूनच बिकट बनत चालली. शॉर्टकटने पैसा कमवण्याच्या नादात त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात. अशा घटनांना नक्की जबाबदार कोण आहे? शासन, प्रशासन, प्रमोट करणारे सेलिब्रिटी, जुगार खेळणारा व्यक्ती की अजून कुणी? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.